माऊली. मी मराठे गुरुजी आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आजच्या या विशेष लाईव्ह सेशनमध्ये, ज्यामध्ये उद्याच्या येणाऱ्या रथसप्तमीनिमित्त काही महत्त्वाचे गोष्टी तुमच्यासमोर सादर करण्याचा हा आमचा छोटासा प्रयत्न आहे. तर सर्व माऊलींनी या सेशनचा लाभ घेऊन या भागामध्ये सांगितलेल्या सगळ्या गोष्टी जाणून घेऊन जर तुम्ही उद्याच्या विशेष दिनानिमित्त तुमच्या घरामध्ये त्या सर्व गोष्टी करण्याचा प्रयत्न केलात तर तुम्हाला त्याचा जरूर लाभ होईल, तुमचं जीवन प्रकाशमान होईल. तर अधिक वेळ न दवडता आपल्या या विशेष भागाला सुरुवात करूया. तर उद्याचा दिवस आहे रथसप्तमी दिन. रथसप्तमी म्हणजे सूर्याचा जन्मदिवस. या दिवशी सूर्याचा जन्म झाला. कश्यप आणि अदिती ऋषींचा पुत्र म्हणून सूर्याला ओळखला जातो. तर त्या सूर्याचा उद्या जन्मदिवस आहे. तो जन्मदिवस म्हणून आपण साजरा करतो. जेवढं त्याचे आभार मानू तेवढेच आपल्यासाठी कमी आहेत, कारण त्याच्या प्रकाशामुळेच आपल्या जीवनातला, वातावरणातला अंधार दूर होतो. त्यामुळे सर्वांनी मिळून उद्याच्या दिवशी ह्या उपाय जरूर करावा, त्याचे आभार जरूर मानावे आणि या सणाचा आनंदही घ्यावा. मकर संक्रांतीला सूर्याचा मकर राशीमध्ये प्रवेश झाला आणि आज उद्या येणाऱ्या रथसप्तमीला त्या संक्रांतीचा गोड शेवट करूया. त्यासाठी काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, ते तुम्ही समजून उद्याच्या दिवशी केलात तर तुमचं जीवनातला जो काही भाग अंधारमय झाला आहे, ज्या काही गोष्टी तुमच्या घडत नसतील, ज्या काही अडचणी असतील, आजारपण असेल, आर्थिक अडचण असेल, तुमची भीती असेल, सर्व गोष्टी तुमच्या दूर होऊन तुमचं जीवन प्रकाशमान होईल. तर त्यासाठी तुम्हाला करायचं आहे काय उद्या? तर उद्या सकाळी सूर्योदयापूर्वी तुम्हाला उठावं लागेल. सूर्योदयापूर्वी उठून स्नान वगैरे करून सूर्योदयाच्या वेळी बरोबर सकाळी 7 ते 7:30 या दरम्यान सूर्याला तुम्हाला अर्घ द्यायचं आहे. एका छोट्याशा तांब्याच्या भांड्यामध्ये जल भरून त्यामध्ये अक्षता, दुर्वा, आणि लाल फूल टाकून सूर्याला दोन्ही हात समोर करून त्या भांड्यातनं पूर्व दिशेला हे जल अर्पण करायचं आहे. सूर्याच्या कोणत्याही मंत्राने, 12 नावाने, ओम सूर्याय नमः, ओम मित्राय नमः, ओम भास्कराय नमः. तुम्हाला जो मंत्र येतो तो मंत्र म्हणत, नामस्मरण करत, त्याचे आभार मानत की तुझ्यामुळेच हे आम्ही जग पाहत आहोत, तू नसतास तर हे जग आम्हाला दिसलं नसतं, आमचं जीवनही पुढे गेलं नसतं. त्यामुळे हे आभार मानून तुम्हाला हे अर्घ त्याला उद्यापासून द्यायचं आहे किंवा जे रेग्युलर देत असतील त्यांनीही ते कंटिन्यू करायचं आहे, जेणेकरून तुमच्या जीवनातला सूर्याचा जो का अडथळा असेल किंवा मी म्हणेन कुठल्याही ग्रहांचा अडथळा असेल तो एका सूर्याच्या चांगल्या होण्याने दूर होऊ शकतो. तर हे कार्य तुम्हाला सकाळी करायचं आहे. तसंच काही ठिकाणी गावाच्या ठिकाणी, कारण आजकालचं जग कॉन्क्रीटमय झालं आहे, त्यामुळे तुम्हाला चूल वगैरे अशा गोष्टी पाहायला मिळत नाही. पण शक्य झाल्यात आपल्या अंगणामध्ये एक विस्तव पेटवायचा आहे आणि त्याच्यावर एक मातीच्या भांड्यामध्ये दूध, साखर, तूप आणि तांदूळ घालून त्याची खीर बनवायची आहे आणि ती उतू घालायची आहे थोडी, जेणेकरून त्या गोष्टीचाही आनंद तुम्हाला मिळेल. जर होत असेल तर ही गोष्टही नक्की करावी. तसंच मी पाहिलं आहे, खूप जण विचारतात की या दिवशी, या रथसप्तमीच्या दिवशी 7 घोड्यांचं चित्र किंवा प्रतिमा, सूर्याच्या समोर धावतानाचं प्रतिमा घरात लावलेली फलदायी ठरते का, चांगली असते का, लावावी का? तर माऊलीनो, कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नाही, त्याचंच हे एक मोठं उदाहरण आहे. माणूस स्वार्थाने, अपेक्षेने कुठली कुठली गोष्ट करायला जातो आणि नंतर अशा अडचणीत सापडतो, त्याच्यानंतर त्याला मार्गच सापडत नाही, कशामुळे आपण अडचणीत आलो हेही कळत नाही. तशीच ती गोष्ट आहे. सूर्य उद्या आपल्या रथावरून, त्या रथाला 7 घोडे, 7 सफेद घोडे असणार आहेत, त्या रथावरून आपला प्रवास पुढे सुरू करणार आहे. तसे 7 घोडे म्हणजे आपले 7 दिवस आहेत आठवड्याचे, 7 रंग आहेत असं मानलं जातं.
ते घोडे म्हणजेच चंद्र म्हटलं जातं, त्याला चंद्राला रिप्रेझेंट केलं जातं. चंद्र म्हणजे आपला धावता मनी, जो आपल्या रेग्युलर आपण जी कमाई करतो, आपलं आरोग्य, आपलं मन असतं. तर त्याला तुम्ही नेहमी प्रसन्न धावतं ठेवलं तर काय परिणाम होईल, तसंच तुमच्या जीवनावर त्याचा परिणाम होईल. तुम्हाला रेग्युलर मनी मिळत राहील, तुम्हाला आरोग्य राहील. पण मुख्य मुद्दा हा आहे, रेग्युलर मनी मिळवण्यासाठी तुम्ही कुठल्या गोष्टीचा त्याग करू शकता का? जर ते 7 घोड्यांचे प्रतिमा किंवा फोटो तुम्ही घरात लावली किंवा ऑफिसमध्ये लावली, जेणेकरून तुमच्या कामामध्ये बरकत येईल, तर काय घडू शकतं? तर तुम्ही बघितलं असेल ते 7 घोडे धावतानाचे आहेत, म्हणजे निरंतर त्यांचा धावण्याचा प्रवास सुरू आहे, जेणेकरून तुमच्या जीवनातही ती घोडदौड सुरू होणार आहे. असं त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही सतत धावत राहावं, सतत धावत राहावं. तुमचा ध्यास एकच आहे, फक्त धावणं. जर तुमचा फक्त ध्यास धावणं असेल तर त्यांनी हे जरूर लावावे, कारण त्यामागे निगेटिव्ह इफेक्ट खूप धरलेला आहे. तुम्ही जास्त धावत राहिलात तर तुम्हाला उद्देशच राहणार नाही. फक्त पैसा पाहिजे, पैसा पाहिजे या दृष्टिकोनातूनच तुम्ही धावत राहाल आणि बाकीच्या गोष्टी सर्व विसरून जाल. अधिक कष्ट आणि अधिक भोग या फोटोच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळतील. तरीही तुम्हाला लावण्याची इच्छा असेल तर तुमच्या घराच्या वायव्य दिशेला ही प्रतिमा उद्याच्या दिवशी लावावी, पण त्याचे दुष्परिणामही साथ घेऊन. पण मी म्हणेन ती प्रतिमा लावू नये. तुम्ही सूर्याचं नामस्मरण करावं. एका नामस्मरणाने जी गोष्ट घडते त्या फोटोतनं किंवा कुठल्या गोष्टीतनं घडू शकत नाही. तसंच काही गोष्टी अशा आहेत ज्या आपण आपल्या कर्मानुसार घडवतो. जर आपण फक्त स्वार्थ बघून की आपल्याला तिथून पैसा मिळणार आहे म्हणून ही गोष्ट करायला गेलो तर ती गोष्ट आपल्याला तेवढ्यापुरतीच मर्यादित राहते. जर तुम्ही निस्वार्थीपणे कुठल्या गोष्ट करत असाल तर परमेश्वर आपल्यावर नजर ठेवूनच असतो आणि त्या दृष्टिकोनातनंच तुम्हाला पुढे जाऊन त्याचा लाभ मिळतो. तर उद्याचा हा विशेष दिवस स्वार्थासाठी नसून चांगल्या गोष्टीसाठी आहे, गोड गोष्टीसाठी आहे.
हे जाणून जर तुम्ही उद्याचा दिवसाचा आनंद घेतलात, हा विशेष उपाय करण्याचा प्रयत्न केलात तर तुम्हाला येणारं वर्ष हे सुखाचं, समाधानाचं आणि समृद्धीचं जाईल. कारण सूर्य म्हणजे तेज, सूर्य म्हणजे मान प्रतिष्ठा, सूर्य म्हणजे तुमचे वडील. जसे वडील तुमच्या पाठीशी असतात आशीर्वाद देऊन, तसा तो एक मुख्य एक नंबरचा ग्रह आहे. सूर्य चांगला म्हणजे सगळंच चांगलं. तर तुम्हाला ठरवायचं आहे तुम्हाला कुठल्या दिशेने जायचं आहे. तर ह्या गोष्टी नक्की पाळाव्यात. सांगितलेल्या गोष्टीचा तुम्ही विचार जर करून उद्याच्या दिवशी सूर्याला अर्घ देऊन ध्यानधारणा करून नामस्मरण करून जर त्याचं स्वागत केलं तर तुमचं जीवन दुःखी कधीच राहणार नाही. तर शेवटच्या काही गोष्टी हा सेशन संपण्यापूर्वी मी सांगू इच्छितो. काही काही लोकांना उपाय जाणून घेण्याची फार इच्छा असते, पण कष्ट करण्याची इच्छा नसते. आमच्या या माध्यमातून सात्विक मार्गाने आम्ही सर्वांना काहीतरी चांगलं व्हावं म्हणून सुचत असतो. तसंच माऊली, तुम्ही सर्वांनी देखील आम्हाला या कमेंट्सच्या माध्यमातून तुमचा अनुभवही आम्हाला कळवावा, जेणेकरून आम्ही सांगितलेल्या गोष्टींचा तुम्हाला काय उपयोग होतो तो आम्हालाही कळेल आणि आम्हालाही आनंद होईल की तुम्हाला सांगितलेल्या गोष्टीचा फायदा झाला. तर सर्व माऊलींना पुन्हा एकदा विनंती आहे की हा सेशन आवडला असेल तर तुमच्या कमेंट्स आम्हाला जरूर कळवा, आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या नवीन कल्पना आम्हालाही कळवा, जेणेकरून त्यांचा लाभ इतरांनाही आमच्या माध्यमातून आम्हाला देता येईल. तर अशाच काही नवनवीन गोष्टी घेऊन पुढच्या काही सेशनमध्ये आम्ही परत येऊ. तत्पूर्वी एक छोटासा उपाय सांगू इच्छितो. ज्यांच्या कुंडलीमध्ये दुसऱ्या भावामध्ये शनी, केतू हे ग्रह जर असतील तर त्यांनी त्या सूर्याच्या 7 घोड्यांचा प्रतिमेचा किंवा 7 घोड्यांची ती प्रतिमा घरात किंवा ऑफिसमध्ये कधी लावू नये. जर लावली तर त्याचे दुष्परिणाम खूप वाईट होतात, चांगला परिणाम होत नाही.
तर ह्याच काही होत्या काही गोष्टी उद्याच्या रथसप्तमीबद्दल सांगण्यासाठी आजचा हा खास सेशन ठेवला होता. आशा करतो तुम्हालाही या गोष्टी जर पटल्या असतील तर आम्हालाही तुमचा असाच सपोर्ट असू द्यावा हीच नम्र विनंती. हेच सांगून आजचा हा सेशन संपवत आहे. श्री स्वामी समर्थ.